सुरुवातीला एक महत्त्वाची राजकीय घडामोड विधानसभा निवडणुकीसंदर्भातली. या निवडणुकीसाठीचा फॉर्म्युला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलाय. स्ट्राईक रेट आणि जिंकण्याची क्षमता हाच निकष असल्याचं पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांमध्ये त्यांनी बोलून दाखवले. आगामी विधानसभा निवडणूक नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. दरम्यान लवकरच जागा वाटपाचं सूत्र ठरवलं जाईल अशी ही माहिती आहे. मुख्यमंत्र्यांनी जागा वाटपाचा काय फॉर्म्युला सांगितलाय बघूया आपण त्याबाबतचे मुद्दे ग्राफिक्सच्या माध्यमातून. स्ट्राईक रेट आणि जिंकण्याची क्षमता हा निकष असेल विधानसभा निवडणुकांसाठी. निवडणूक नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होईल अशी शक्यता सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्तवली. विधानसभेची निवडणूक दोन टप्प्यांमध्ये होण्याचे संकेत त्यांनी दिलेत. तर महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युलाही लवकरच ठरणार असल्याची शक्यताही वर्तवण्यात आली. महायुतीतील तिन्ही पक्षांच्या सर्वेक्षणाचा विचार करून जागा आणि उमेदवारी दिली जाईल, मात्र स्ट्राईक रेट हा सगळ्यात महत्त्वाचा निकष असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.